नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम वार्ता या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण Talathi bharati दोन हजार पंचवीससाठी T C S पॅटर्नवरती आधारित संभाव्य सराव प्रश्नसंच पाहत आहोत. आजचा हा आपला दुसरा सराव प्रश्नसंच आहे. यापूर्वी आपण पहिला सराव प्रश्नसंच पाहिलेला आहे, त्याच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. ज्यांनी कुणी तो व्हिडिओ पाहिला नसेल एकदा नक्की पहा. आजचा हा प्रश्नसंच भारताच्या भूगोलावरती आधारित आहे, म्हणून हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या प्रत्येक मित्रासोबत शेअर करायचा आहे, कारण या घटकावरती शंभर टक्के प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, सो सुरुवात करूया आपल्या आजच्या या प्रश्नसंचाला. तर या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे, सोनेरी लंगूर कष्टबदक कोणत्या राज्यात आढळतात? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, आसाम. सोनेरी लंगूर कष्टबदक आसाम राज्यात आढळतात. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, शिखांचे तीर्थक्षेत्र हेमकुंड कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, उत्तराखंड. ठीक आहे, शिखांचे तीर्थक्षेत्र हेमकुंड हे उत्तराखंड राज्यात आहे. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, पंजाबचा राज्यपक्षी कोणता? पंजाबचा राज्यपक्षी कोणता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, बाज गरुड. ठीक आहे, बाज. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, खालीलपैकी कोणत्या भागात वसाहती दाट आढळतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक, भांगर. भांगर या भागामध्ये दाट वसाहती आढळतात. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, गोदावरीच्या त्रिभुज प्रदेशात डॅश हे गोड्या पाण्याचे सरोवर आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, कोल्लेरू. गोदावरीच्या त्रिभुज प्रदेशात कोल्लेरू हे गोड्या पाण्याचे सरोवर आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, अंदमान व निकोबार बेटे ज्या एका खाडीने विभागली गेली आहेत त्याला डॅश खाडी असे म्हणतात. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, दहा अक्षांश. अंदमान व निकोबार बेटे ज्या एका खाडीने विभागली गेली आहेत त्याला दहा अक्षांश खाडी असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, नुकताच अंदमान व निकोबार बेटाची राजधानी असलेल्या पोर्ट ब्लेअर पोर्ट ब्लेअर याचे नाव बदलून श्री विजयापुरम असे करण्यात आलेले आहे. श्री विजयापुरम. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, डॅडॅश हे शहर विज्ञान शहर म्हणून ओळखले जाते. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन अंबाला. अंबाला हे शहर विज्ञान शहर म्हणून ओळखले जाते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, हिमालयातील आदिवासी जमाती कोणत्या? ए गड्डी, बी गुज्जरी, सी चंबा. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन ए बी सी वरीलपैकी सर्व. म्हणजे गड्डी, गुज्जरी, चंबा हे हिमालयातील आदिवासी जमाती आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, जगात पुरामुळे होणाऱ्या मृत्यूपैकी सुमारे किती टक्के मृत्यू भारतामध्ये होतात? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक वीस टक्के. जगात पुरामुळे होणाऱ्या मृत्यूपैकी सुमारे वीस टक्के मृत्यू भारतामध्ये होतात. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारतामधील अलंग हे बंदर जुन्या जहाजांचे भंगार व सुटे भाग करण्यासाठी प्रसिद्ध आहे. हे बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? अलंग हे बंदर. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक गुजरात. अलंग बंदर हे गुजरात राज्यामध्ये आहे. ठीक आहे. आणि ते कशासाठी प्रसिद्ध आहे? तर जुन्या जहाजांचे भंगार व सुटे भाग करण्यासाठी प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, दक्षिण सँडविच गर्ता हा कोणत्या महासागरातील सर्वात खोल भाग आहे? दक्षिण सँडविच गर्ता. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन दक्षिण महासागर. दक्षिण सँडविच गर्ता हा दक्षिण महासागरातील सर्वात खोल भाग आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, आंतरराष्ट्रीय जलविज्ञान संघटनेने दोन हजार साली कोणत्या महासागरास मान्यता दिली? ठीक आहे, दोन हजार साली कोणत्या महासागरास मान्यता दिली? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक दक्षिण महासागर. आंतरराष्ट्रीय जलविज्ञान संघटनेने दोन हजार साली दक्षिण महासागर या महास या महासागरास मान्यता दिली. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, चंद्र पृथ्वीभोवती फिरताना महिन्यातून डॅडॅश वेळा तो पृथ्वी व सूर्याच्या संदर्भात काटकोन काटकोन स्थितीत असतो. ठीक आहे, चंद्र पृथ्वीभोवती फिरताना महिन्यातून डॅडॅश वेळा तो पृथ्वी व सूर्याच्या संदर्भात काटकोन स्थितीत असतो. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन दोन वेळा. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, मरीना हे भारतातील सर्वात जास्त लांबीचे पुळण कोणत्या राज्यात आहे? मरीना. ठीक आहे, तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन तमिळनाडू. मरीना हे भारतातील सर्वात जास्त लांबीचे पुळण तमिळनाडू राज्यात आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, बिहू हा उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, आसाम. बिहू हा उत्सव आसाम राज्यामध्ये साजरा केला जातो. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, दक्षिणेकडील उर्दू भाषेचे केंद्र म्हणून खालीलपैकी कोणते शहर ओळखले जाते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, हैदराबाद. दक्षिणेकडील उर्दू भाषेचे केंद्र म्हणून हैदराबाद हे शहर ओळखले जाते. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, चार धाम मध्ये कोणाचा समावेश होतो? या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन तीन, केदारनाथ, बद्रीनाथ, यमुनोत्री आणि गंगोत्री. चार धाम मध्ये केदारनाथ, बद्रीनाथ, यमुनोत्री आणि गंगोत्री यांचा समावेश होतो. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, आसामचा राज्यपक्षी कोणता? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, पांढऱ्या पंखाचे कष्टबदक. पांढऱ्या पंखाचे कष्टबदक हे आसाम राज्याचा राज्यपक्षी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते ठिकाण भारताच्या पूर्व किनारपट्टीवर नाही? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, वेंबनाड सरोवर. वेंबनाड सरोवर हे भारताच्या पूर्व किनारपट्टीवर नाही. त्याच्यानंतर लास्ट क्वेश्चन पहा. त्याच्यानंतर लास्ट क्वेश्चन, वेंबनाड हे जलक्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक, केरळ. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण Talathi bharati दोन हजार पंचवीस साठी T C S पॅटर्न वरती आधारित संभाव्य सराव प्रश्नसंच पाहिलेला आहे. याच पद्धतीने भरपूर सराव प्रश्नसंच आपण आपल्या चॅनलवरती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या फ्रेंड्स सर्कलमध्ये नक्की शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you for watching.